आदर्श शाळा चौक येथे सावित्रीबाई उत्सवानिमित्त प्रदर्शन. रायगड जिल्हा परिषदेच्या आदर्श शाळा चौक येथे सावित्रीबाईंचा जन्मदिवस सावित्री उत्सव म्हणून साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या कार्यावर कला प्रदर्शन भरवले आहे. याचे उद्घाटन शाळेचे माजी विद्यार्थी व व्यावसायिक संदीप फुलावरे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी चौक केंद्राचे केंद्रप्रमुख गजानन साळुंके, केंद्रातील शाळांचे शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी ज्योतिबा साहूला शिकवित आहेत, पहिली शाळा, मुलींना शाळेत आणणे, पाण्याचा हौद खुला करणे, बालहत्या प्रतिबंधक गृह, केशवपनाविरुद्ध न्हाव्यांचा संप, सत्यशोधक विवाह, सावित्रीने पतीला अग्नी देणे असे विविध प्रसंग उभे केले आहेत. त्यांचे उपस्थितांनी कौतुक केले. पाहुण्यांच्या हस्ते सावित्रीबाईंच्या फोटोस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच प्रत्येकाच्या हस्ते एक पणती पट पेटवण्यात आली. ती पणती ज्ञानाचे प्रतीक आहे. त्यानंतर शाळेतील शिक्षिका आरती नाईक यांनी सावित्रीबाईंचा जीवनपट प्रास्ताविकातून मांडला. काही मुलांनी भाषणेही केली. शाळेतर्फे दर महिन्याला प्रसारित होणारे प्रतिबिंब या मासिकाचे प्रकाशनही याप्रसंगी उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. या प्रकाशनाचे प्रास्ताविक महेंद्र नाईक यांनी केले. प्रमुख पाहुणे संदीप फुलावरे यांनी शाळेच्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. मुख्याध्यापक उद्धव राठोड यांनी भूमिका मांडली. केंद्रातील चौक नवीन वसाहतीच्या शाळेचे शिक्षक पिंपळे सर व मोरबेवाडीच्या शिक्षिका दुर्गे मॅडम यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. संगीत शिक्षक म्हात्रे सर यांनी शाळेच्या या उपक्रमांचे विशेष कौतुक केले. शेवटी अध्यक्षीय मनोगत केंद्रप्रमुख गजानन साळुंके यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे निवेदन विद्यार्थिनी रिया व शिक्षिका प्रियांका टेंकाळे यांनी केले. आभार शिक्षक मोहन दळवी यांनी मानले. कार्यक्रमाचे व्यवस्थापन अश्विनी बिराजदार यांनी पाहिले. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, चौक.